Kavi Pravi show YouTube channel हार्दिक स्वागत. किरण पुरंदरे पक्षी निरीक्षक यांची एक माहिती नुकतीच माझ्या वाचनात आली. योग्य वाटतीये म्हणूनच माझ्या शेतकरी बंधूंकरता खास हा व्हिडिओ. शेतामध्ये महत्प्रयासाने कधी कर्ज काढून हा शेतकरी राब राब राबून त्याचं पीक वाढवतो. त्यातून मग नैसर्गिक आपत्ती ही जर नाही आली तर मग त्याच्या हाती थोडंफार धान्य लागतं. आता ही नैसर्गिक आपत्ती प्लस उंदरांचा त्रास, उंदीरसुद्धा बरंचसं धान्य या शेतकऱ्याच्या शेतातलं फस्त करत असतात. म्हणूनच शेतामध्ये कधी काही साप वगैरे निघाला दिसला तर हा शेतकरी बंधू त्या सापाला मारत नाही. सर्पमित्राला बोलवून त्याला त्याच्या योग्य अधिवासात सोडण्याकडे शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त कल असतो, कारण साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे. असाच काहीसा अजून एक मित्र आहे जो शेतकऱ्यांचा मित्र आहे. कदाचित तुम्हाला माहीत असेल, माहीत नसेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी पण. ओरिसा या राज्यात खजुरिया या एका गावात अर्धा एकर शेतामध्ये हा प्रयोग करून बघितला आहे आणि त्या प्रयोगाअंती जे काही निष्कर्ष निघालेत त्याच्यावरून हा एक प्राणी जो निशाचर आहे, रात्री तो जास्त भटकतो, घुबड, हा घुबडसुद्धा शेतकऱ्यांचा मित्र होऊ शकतो हे सिद्ध झालंय. ओरिसामधल्या या गावी काय प्रयोग केलाय, अर्धा एकर शेती घेतली आणि तिथे त्यांनी प्रयोग करायचं ठरवलं. मग घुबडांना बसण्यासाठी ज्या पद्धतीने घुबड घरटी बनवतो किंवा झाडांमधल्या तयार ढोलीमध्ये तो त्याचं घरटं करतो, तिथे तो त्याची पिलं घालतो, हा सगळा अभ्यास करून घुबडांना पोषक वातावरण असेल अशी बांबू आणि मग झाडाचा पालापाचोळा, पानं अशा पद्धतीने घुबडांना आकर्षित करण्यासारखी एक वीस ठिकाणी त्यांच्या घरट्या सदृश्य जागा बनवल्या त्या अर्धा एकर शेतीच्या भोवती.
आणि खरोखर निष्कर्ष असा निघाला की तिथे घुबडांनी येऊन वस्ती करण्यास सुरुवात झाली आणि जो आधी उंदरांचा त्रास होत होता त्या अर्धा एकर शेतीमध्ये पिकलेल्या धान्याचं फारच कमी हिस्सा त्या शेतकऱ्याच्या हाती लागत होता. त्या ठिकाणी हा प्रयोग यशस्वी झाल्याचं निदर्शनास आलं. मग तो शृंगी घुबड असो किंवा गव्हाणी घुबड असो, हा घुबड हा प्राणी, हा पक्षी हा उंदरांचा नाश करतो. रात्री अपरात्री त्याला जेव्हा शिकार मिळेल तेव्हा तो त्या शिकारीवर झपाटून हल्ला करतो आणि उंदीर फस्त होत जातात. या अर्धा एकर शेतीच्या आजूबाजूची उंदरांची बिळं जेव्हा या काही प्रयोग करणाऱ्या लोकांनी उकरून बघितली तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला की समूळ त्या अर्धा एकरच्या परिसरातून उंदीर नष्ट झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. आता हा शृंगी घुबड याला त्याच्या वजनाच्या दहा टक्के तरी रोज खायला लागतं. मग ते काय आहे, त्याचं जर उंदीर हे अन्न गृहीत धरलं तर हा एक शृंगी घुबड, मोठा घुबड, वर्षाला कमीत कमी दोन हजार ते तीन हजार उंदीर आरामात फस्त करतो. आता एक घुबडाचं नर आणि मादी एखाद्या घरट्यात येऊन राहिले तर त्यांना चार पाच पिल्लं व्हावीत इतकी ते अंडी घालतात. आता असं जर रेट असेल, एखादा गव्हाणी घुबड वर्षाला पंधराशे उंदीर जर फस्त करत असेल तर मग हा शेतकऱ्यांचा खूपच घनिष्ठ मित्र म्हणायला नको का? ओरिसामध्ये हे सिद्ध झालेलं आहे की पूर्ण राज्याचा जर विचार केला तर हजारो टन धान्य हे उंदरांच्याद्वारे फस्त केलं जातं. म्हणजे हजारो टनाचं नुकसान या ओरिसा एका राज्यातल्या ज्या काही शेतीप्रधान गावं आहेत त्या गावांमधून होणारं हे नुकसान आहे. आता तुम्ही विचार करा, आपला भारत देश इतक्या मोठ्या क्षेत्रफळाचा आणि तसं पाहिलं तर शेतीप्रधान देश आहे. ज्या ठिकाणी अशी चांगली धनधान्याची उत्पादनं होतात पंजाबसारख्या प्रदेशात, आता त्यांनी ओरिसा घेतलं. जिथं जिथं म्हणून कोकणामध्ये तांदूळ पिकतो, जिथं जिथं म्हणून असं खूप मोठ्या प्रमाणात धान्य उगवतं त्या ठिकाणी उंदरांचा त्रास नक्की असतो. इंडोनेशियासारख्या राज्यामध्ये, इंडोनेशियासारख्या देशामध्ये, तिथल्या अनेक राज्यांमध्ये, तिथल्या अनेक गावांमध्ये हा घुबडांचा प्रयोग त्यांनी करून बघितला आणि यशस्वी झाल्यानंतर त्यांनी जगाला सुद्धा हे दाखवून दिलं की हा घुबड हा प्राणी, हा पक्षी वाचवणं किती गरजेचं आहे.
मित्रांनो, गव्हाणी घुबड किंवा शृंगी घुबड हे आपल्याला शेतकऱ्यांचे मित्र म्हणून आपल्याला नक्की हवा असलेला पक्षी आहे, त्यामुळं त्याची शिकार होणार नाही याच्याकडे आपण कटाक्षानं बघू. जिथं कुठं काही शिकारी जाळी लावत असतील या घुबडांना पकडण्यासाठी त्याची आपण योग्य त्या खात्याला इन्फॉर्मेशन देऊयात, माहिती देऊयात आणि त्या लोकांवर कडक कारवाई करण्यासाठी उद्युक्त करूयात. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या आपल्याला नैसर्गिकरित्या उपयोगी पडू शकतात. आता हा घुबड हा पक्षी इतका उपयोगी आहे याची जर काही तुम्हाला आधीपासून माहिती असेल तर ती योग्यच आहे. जर माहिती नसेल तर माहीत नसलेल्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण उंदरांचा सर्वनाश करण्यासाठी जी काही औषधं आपण वापरतो, आपण घरामध्ये सुद्धा बऱ्याचदा उंदीर मारण्याचं औषध कुठेतरी कणकीच्या गोळ्यामध्ये, मैद्याच्या गोळ्यामध्ये कालवून ठेवतो. पण आता ह्या औषधांचा सुद्धा जास्त काही त्या उंदीर या जातीवर इफेक्ट होत नाही आहे असं दिसतंय. कारण एकतर उंदराची ही औषधं तशी पाहिली तर कमी स्ट्रॉंग बनवली जातात, कारण ती पर्यावरण स्नेही नाही आहेत. ती जर शेतात त्याचा वारेमाप उपयोग केला तर तुमच्या कृषी उत्पन्नामध्ये सुद्धा त्याचा अंश या मातीच्याद्वारे येऊ शकतो. त्यामुळं तसं पाहिलं तर हे उंदरांचं औषध हा प्रकार घातक ठरतोय. मग त्याच्याऐवजी आपण जर सर्पमित्र झालो, घुबडांचे आपण मित्र झालो आणि मग पर्यावरणाचा समतोल राखण्याकरता त्या विधात्याने ह्या केलेल्या सगळ्या रचना आहेत त्या आपण जर नष्ट करण्यापासून स्वतःला परावृत्त करू शकलोत तरच आपल्याला सुद्धा शांतीपूर्ण आणि चांगल्या रीतीने जगता येईल, हे सुद्धा वारंवार सिद्ध झालेलं आहे. आशा करतो मित्रांनो, जितके म्हणून आपले शेतकरी बंधू मित्र असतील त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्कीच गेला पाहिजे. किरण पुरंदरे यांनी अतिशय शास्त्रोक्त माहिती ही दिलेली आहे. अक्षरशः एक पक्षी निरीक्षक त्याच्या अभ्यासाचा उपयोग जेव्हा असा समाजासाठी करतो तेव्हा तो त्याचा अभ्यास जास्तीत जास्त लोकांना उपयोगी पडावा, त्यांनी जे काही सांगितलंय ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावं या एकाच सदहेतूने मी हा आजचा व्हिडिओ केला आहे. चला, शृंगी घुबड आणि गव्हाणी घुबड यांचा अधिवास कशा प्रकारचा असतो, शेताच्या आसपास ती घरटी कशा प्रकारे बांधतात, तशा पद्धतीने तुम्हाला जर कृत्रिमरित्या त्यांची घरटी अशी शेताच्या आसपास तयार करता आली तर हा नक्कीच शेतकऱ्याचा मित्र बनून शेतीवरती हल्ला करणारे सगळी उंदीर ही जात तो त्याच्या आटोक्यात आणू शकतो आणि निसर्गाचा एक समतोल राहून त्या शेतकऱ्याचं धान्यसुद्धा वाचेल आणि घुबडांनासुद्धा त्यांचं अन्न मिळेल. म्हणूनच कुठल्याही शेताच्या आसपास, कुठल्याही वावराच्या आसपास ज्या ठिकाणी तुम्ही गहू, ज्वारी, तांदूळ अशी काही उत्पादनं घेतायत आणि जे काही उंदरांच्याद्वारे नाश होण्यासारखं धान्य आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला उंदरांचा अधिवास आहे, वाढतोय असं दिसून आलं तर नक्कीच या घुबडांसाठी तुम्ही कृत्रिम घरटी बनवा. शास्त्रोक्त पद्धतीने अशी घरटी कशी बनवायची हे तुम्हाला कुठलाही पक्षी मित्र नक्कीच येऊन तो गायडन्स करेल. कारण हे पक्षी मित्र, प्राणीमित्र, सर्पमित्र हे जे काम करतायत ना, इतक्या निरपेक्ष भावनेने करतायत की त्यांच्या कामाला सुद्धा हा प्रवी तहे दिल से सॅल्यूट ही करताय. मित्रांनो, माहिती जर योग्य वाटली, आवडली तर कॉमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला काय आवडलं हे लिहायला विसरू नका. आणि योग्य त्या व्यक्तींपर्यंत एखादा व्हिडिओ आपल्याला वाटतं की चला अरे आपले हे शेतकरी मित्र आहेत, त्यांच्या शेतामध्ये धान्य असं वाया जात असेल, आता जर हजारो टन लाखो टन असं जर धान्य उंदरांकरवी वाया जात असेल, फस्त केलं जात असेल तर त्यांचा इलाज आपल्याला नक्कीच केला पाहिजे आणि करावा लागतोच. म्हणूनच हा एक उपयुक्त व्हिडिओ असंच मी तुम्हाला निक्षून सांगतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो की नक्की शेअर करत राहा. सर्व शेतकरी बंधूंना खूप चांगले दिवस यावेत. कोणाच्याही शेतकऱ्याच्या घरामध्ये कधीही आत्महत्या होऊ नयेत. कर्जाचा डोंगर त्यांनीसुद्धा एक काळजी घेतली पाहिजे की खाजगी सावकाराचं कर्ज घेऊन त्या कर्जाच्या खड्ड्यात अडकू नका. जितक्या म्हणून शासनाच्या तुम्हाला सोयीसुविधा उपलब्ध आहेत, जितक्या म्हणून कमी टक्क्यांनी तुम्हाला कर्ज उपलब्ध आहे, शेतकऱ्यांचा निधी तुम्हाला वर्षाला बारा हजार मिळतोय, अशा मिळणाऱ्या पैशाचा विनियोग योग्य रीतीने करा असंही मी त्यांना विनंतीपूर्वक निवेदन करतोय. आणि हे जर तुम्ही सगळं शिकलात, केलं तरच मला असं वाटतं की आपल्या भारत देशातल्या शेतकऱ्यांच्या या आत्महत्या नक्कीच कमी होतील. त्या कमी होण्यासाठी सुद्धा त्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि उत्पन्न वाढण्यासाठी सुद्धा त्याचं वाया जाणारं जे धान्य आहे ते वाचलं पाहिजे. नॅचरली आपल्याला या घुबडांची संख्या वाढवलीच पाहिजे आणि शेताच्या आसपास त्यांचा अधिवास वाढेल याकडं लक्ष नक्की आपण द्याल याच अपेक्षेसह इथेच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच काही नवनवीन माहितीसह कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल.